आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
जमिनीच्या वादातून नाशिक कोर्टात फ्री स्टाईलला हाणामारी. अलीकडे स्थावर मिळकतीचे वाद विकोपाला जात असल्याचं अनेकदा पाहायला मिळत आहे. असे मिळकतीचे वाद आता चक्क न्यायालयाच्या आवारातच व्हायला लागलेत. नाशिक जिल्हा न्यायालयात एका मालमत्तेच्या वादाचं प्रकरण सुरू होतं. तारखेला वादी आणि प्रतिवादी सुद्धा आले होते. त्यानंतर ते एकमेकांना भिडले आणि अगदी फ्री स्टाईलला हाणामारी झाली. सिनेमात घडावा तसा प्रसंग यावेळी घडला. यावेळी बघ्यांची गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात दिसून आली. शिवाय न्यायालयाच्या आवारात आता असे प्रकार घडू नयेत यासाठी सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. यातून काही अनर्थ घडू नये यासाठी आता वेळीच प्रतिबंध घालण्याची गरजही निर्माण झाली आहे. नेमकं काय घडलंय पाहूयात अस्मिता विजनच्या या विशेष रिपोर्टमधून.